नमस्कार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. तुम्ही कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचे तपशीलवार संशोधन करू शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Jumia Technologies Ag, ticker J M I. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ जुमिया टेक्नॉलॉजीज उपवर्गातील आहे. डिलिव्हरी अडतीस कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. प्रश्नातील कंपनीचा निकाल उणे दहा पैकी सहा गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे दोन पूर्णांक चार गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटच्या चौकटीत संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण असल्याचे आपण पाहू. वजा रेटिंग विरुद्धसाठी सहा गुण Jumia Technologies एजी. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे जुमिया टेक्नॉलॉजीज आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Jumia Technologies एजी एकोणसाठ पूर्णांक तीन टक्के बदल दर्शविला. तेहतीस पूर्णांक तीन टक्के उपवर्गातील किमती बदलांच्या विरोधात आहे. संस्थेचे बाजार भांडवल जुमिया टेक्नॉलॉजीज एजी एक डॉलर एक सेंट अब्ज इतकी आहे. बाजार भांडवल आठशे चौदा डॉलर अब्जसह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य डॉलर नऊ सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य दोनशे पंचेचाळीस डॉलर अब्ज आहे. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Jumia Technologies एजी बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक एक दोन चार टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक शून्य तीन पाच टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीचे पॉइंट शून्य एकवीस अब्ज आर्थिक दायित्व आहे. बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या चोवीस टक्के आहे.
कंपनी कर्ज रेटिंग चांगले एक पॉइंट. कंपनीच्या शेअर बाजारातील मूल्य आणि नफ्यातील शिल्लक शून्य आहे. एकवीस पूर्णांक सातच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित नफा अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर सहा पूर्णांक एक आहे. उपवर्गातील सरासरी एक पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मागील बारा महिन्यांचा महसूल एकशे साठ डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील कमाई निर्देशकाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. उपश्रेणीसाठी सरासरी सात पूर्णांक आठ टक्के, सीमांतता उणे बेचाळीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक दोन एक पाच टक्के आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा त्र्याहत्तर टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम चारशे सहासष्ट हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी ते आठशे अकरा हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण उणे बत्तीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट चार हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा शहात्तर हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये चारशे ऐंशी हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यमापन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक नऊ टक्केच्या तुलनेत लहान स्थिती आठ पूर्णांक तीन टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचाहत्तर टक्के पातळी दर्शवते. Jumia Technologies Ag.
उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अठ्ठावन्न टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे आठ डॉलर पंचवीस सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सात डॉलर एक सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू या, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकन परिणामांवर आधारित Jumia Technologies Ag माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर आठ डॉलर चोवीस सेंट वर छोटा ट्रेड उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीतील बदल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या चार पूर्णांक पाच आठ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस अकरा पूर्णांक नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग पूर्ण झाल्यावर डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर अ एल जी एन मुख्य खरेदी व्यवहार होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल धन्यवाद. GURU.Markets.